राज्यातील विविध भागात अवकाळी पावसानं थैमान घातलं असताना माढा तालुक्यात अवकाळीचा कहर पाहायला मिळाला. याचं गांभीर्य ओळखून महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांच्या आदेशानं आज माढा तालुक्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी तात्काळ अवकाळीग्रस्त गावांना भेटी देत नुकसानग्रस्तांचे सांत्वन केलं, तर संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून शासकीय मदत मिळवून देण्याची मागणी केली. मतदान झाल्यानंतर लोकप्रतिनिधी फिरकत नाहीत असा आरोप नेहमीच केला जातो, मात्र याला अपवाद ठरवत माढा लोकसभा मतदारसंघातील माढा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतलेले शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी आज सकाळपासून अवकाळीग्रस्त भागाचा दौरा केला. सुरुवातीला लवळ इथं नुकसान झालेल्या शेतीची, घरांची, व्यावसायिक गाळ्यांची पाहणी केली. मोडनिंब इथं निखिल घोलप यांच्या नर्सरीची, वीटभट्टी मजुरांच्या घरांच्या नुकसानीची पाहणी, अकोले फुटजवळगाव, आढेगाव वादळी वारे, अवकाळी पावसानं शेतपिकांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देऊन तात्काळ योग्य ती मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या समवेत नवनाथ गोरे, खंडू भोंग, प्रभाकर भोंग, शिवाजी भोंग, सतीश भोंग, प्रकाश चोपडे, देवीदास भोंग, राजकुमार नलावडे, महादेव लोखंडे, शिवाजीराजे कांबळे, भाऊ पवार, समाधान अनपट, केशव गायकवाड, सोमनाथ गायकवाड, विक्रम पाटील, आकाश पाटील, वैभव पाटील, राजाभाऊ तोडकर, बंडू सातव, अतुल पाटील, दत्ता नरसाळे, गणेश सोलनकर यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.